मित्रो नमस्कार, सुप्रभात. अलीकडे काही नवनवीन कल्पना येत असतात. आजही असाच सकाळी सकाळी फिरायला निघालो, सध्या गावी असल्याने. तर नवीन नवीन कल्पना डोक्यात येत राहतात. आता एक नवीन कल्पना अशी सुचली की आपला फिरण्याचा वेळही सत्कर्मी लागावा. म्हणजे आपण फिरताना देखील तुमच्याशी हितगुज करत राहावं, म्हणजे ही सुद्धा वेळ आपण वाया घालवू नये असं वाटायला लागलं. तर आता सकाळी फिरायला निघालो, आज 7 वाजले असतील. छानपैकी बढिया इकडे निसर्गरम्य वातावरण आहे या गावाकडे. नदीचा एक भाग आहे, इकडे हा डोंगर दऱ्या, खूप सुंदर गाव आहे. माझं जन्मगाव ते वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. मित्र हो, मी या विषयावरती तुम्हाला बोलतोय आज की मला असं वाटलं की हा वेळ आपण उगाच असं फिरता फिरता ब्लॉग किंवा काही काल शेतकऱ्यांबद्दल बोललो होतो कालच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. लाईव्ह स्ट्रीमिंग तर होतच राहील, ते आपल्या ठिकाणाहून बसून नीटपैकी विश्लेषण ते सुरूच राहील. पण असं फिरता फिरता सुद्धा मला एक गोष्ट आठवली मित्र, की मला खूप दिवसापासून एक काळजी, चिंतेनं मी ग्रासलो होतो, म्हणून मी या विषयात आलो. यूट्यूबर बनायचं काही स्वप्न वगैरे नव्हतं किंवा काही असा विषय नव्हता. लोक बोलत का नाही या चिंतेने मी मुख्य म्हणजे या विषयामध्ये आलो. आणि ॲक्च्युअल हा प्रवास असा आहे की कलावंत आहे मूळ, लेखन, कवी, कविता करणं, कविता लिहिणं, लेखन करणं, शिकवणं, संगीत, नाटक, कीबोर्ड प्ले करतो मी. बेसिकली कीबोर्ड प्लेअर आहे. ऑर्केस्ट्रामध्ये, मोठ्या ऑर्केस्ट्रा कंपनीमध्ये अनेक वर्ष काम केलं. पण अलीकडे पत्रकारही खूप बोलतात किंवा सगळे बोलतात, पण महाराष्ट्रात मुख्य म्हणजे विदर्भात तर खूप जास्त हा प्रॉब्लेम आहे की लोक बोलत नाही, लोक बोलायला फार घाबरतात. काय कारण काय त्याच्या पाठीमागे? मित्र, आपण काय होतं की एखाद्या वेळेस आपलाही काही वैयक्तिक विषय असला किंवा घरगुती काही म्हणजे एखाद्या भावाला दुसऱ्या भावाशी काय बोलायचं आहे तर कुणाचा कुणी माध्यम लागतं. वडिलांशी बोलायसाठी लोकांना आजकाल अलीकडे माध्यम लागतं. परिवारात फॅमिलीमध्ये कोणाशी काही कुठली चर्चा करायची आहे, एखाद्या गोष्टीची डील करायची आहे, काही करायचं तरी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये माध्यम का लागतं?
मीडिया का लागतो? म्हणजे मीडिया अर्थात एखाद्या माणसाची मध्यस्थी का लागते? हा विषय होऊ नये मित्रांनो. कसं आहे, ठीक आहे, ही पत्रकारिता लोक करतात, देशाच्या गोष्टी, तुमच्या गोष्टी जनता आपलं सरकारपुढे मांडतात, पण तुम्ही सुद्धा कॅमेऱ्यापुढे येऊन स्पष्टपणे बोललं पाहिजे. हा खूप प्रॉब्लेम, गहन प्रॉब्लेम झाला आहे सध्या. कसं आहे की अभिनेते, नेते, जी मंडळी फ्रंट लाईनला काम करते, फ्रंट लाईनला असते, त्यांची खूप जबाबदारी असते, त्यांना खूप जबाबदारीनं वागावं लागतं. मित्र, ज्यांना जबाबदारीनं वागता येत नाही ना, त्यांनी या क्षेत्रातच येऊ नये. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आता बघा, घरच्या गोष्टीसुद्धा बाहेर येतात हो, वाईट वाटतं. धनंजय मुंडे, त्यांची ती पहिली पत्नी म्हणतात करुणा मुंडे, याआधी धनंजय मुंडे त्यांना पत्नी मानायला तयार नव्हत्या असं काहीतरी मी ऐकलं. मी या विषयात येण्याच्या पूर्वीचा विषय असेल हा कदाचित, पण आता मी वाचतो आहे, ऐकतो आहे, लिहितो आहे, बोलतो आहे. काय प्रकार आहे त्यांच्या मुलांच्या त्या गोष्टी, गप्पा, त्या घरातल्या गमती, घरातल्या गोष्टी बाहेर येतात मित्र, फार वाईट वाटतं. मागे तो अनिल देशमुखांचा घोटाळा पुढे आला, ते जेलमध्ये होते. ते छगनभुजबळ साहेब, काय प्रकार आहे त्यांचा, तेही जेलमध्ये होते. त्याच्यानंतर ते अजित पवार साहेब, नशीबवान आहे, जेलमध्ये नाही. 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा, सगळी जनता पाहते राव सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्या टीव्हीच्या पुढे परिवार असतो, फॅमिली असते, मुलं असतात. काय संस्कार होतील आपल्या महाराष्ट्राच्या लेकरांवरती? म्हणजे तुम्ही, म्हणून तरुण पिढीला मी नेहमी म्हणतो की राजकारणामध्ये थोडासा इंटरेस्ट घ्या. त्यांचं लक्ष उडून गेलं आहे, म्हणजे नेत्यांना अक्षरशः थू करतात ते, म्हणजे अशी विचित्र कंडिशन आहे. नवीन मुलांजवळ आपण काही राजकारणाचा विषय घेतला तर ते त्यांना क्षीण आला या सगळ्या गोष्टीचा, या नेत्यांच्या सगळ्या घटना गोष्टी पाहून. आणि तुम्हाला काय वाटतं, सगळ्याच गोष्टी खोट्या आहेत का? नाही ना, खऱ्याही आहेत ना, सिद्ध पण झाल्या आहेत ना. आता मला सांगा, ते भुजबळ साहेब पुन्हा मग जेलमधून आल्यावर पुन्हा नव्यानं माईक पुढे येतात, पुन्हा नव्यानं गप्पा गोष्टी करतात. म्हणजे किती, याला काय म्हणावं, याला काय बेशर्मी म्हणावी, काय म्हणावी? म्हणजे मला शब्द नाही, मला वाईट वाटतं आहे असे शब्द नेत्यांबद्दल वापरताना. याला काय म्हणावं? जेलमध्ये जातात, पुन्हा बाहेर येतात, पुन्हा गप्पा गोष्टी सांगतात, हां, पुन्हा शक्कल लढवतात, पुन्हा निवडून येतात. काय प्रकार आहे? त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, ते नाराज होऊन चालले गेले त्या नागपूरच्या त्या अधिवेशनमधून. ते अजित पवार साहेब ते काकाला सोडून दुसरीकडे जातात.
लोक म्हणतात पुन्हा काकाजवळ येणार आहे. म्हणजे काय पांचट प्रकार आहे हा? म्हणजे स्वार्थासाठी आहे की आमच्यासाठी आहे, जनतेच्या हितासाठी काय आहे? म्हणजे तुमच्या ह्या उड्या बेडूक उड्या, त्या संजय राऊत वेगळंच विचित्र काहीतरी सकाळ झाली की बोलतात. मला कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, मी सगळ्यांबद्दलच बोलतोय मित्र. आपण सामान्य जनता आहे, आपण खरं तर निष्पक्ष राहायला पाहिजे. एक विचारधारा ठेवून माणूस ओळखून आपण वोटिंग करायला पाहिजे, यात दुमत नाही. पण एकदम कट्टर वगैरे असणं, त्या पक्षाच्या नावाने टीका वगैरे लावणं, तो झेंडा घेऊन अंधभक्तासारखं धावत राहणं, यातून लोकांना काढायचं आहे मित्र हो. यासाठी मी आपला वेगळ्या भूमिकेत होतो, ती भूमिका सोडून मी ही भूमिका घेतली मुद्दाम मित्र हो, की काय होईल या महाराष्ट्राचं, काय होईल या देशाचं, ही काळजी, खूप काळजी वाटत आहे. त्या परळीच्या गोष्टी ऐकून तर एकदम धक्काच बसला आहे राव. ते 20-25 इथले ते लेकरं मुलं, शिक्षणाचं वय आहे त्यांचं, ते बंदुका घेऊन त्या पिस्तुला घेऊन फिरतात. त्या एका बूथ पुढे पाहिलं ते बारकं पोरगं ते परळीचं. असं तो एकटाच नाही आहे, असे खूप आहे. इकडे विदर्भात पण भरपूर आहेत. नेत्यांना अशी सगळी टीम लागते ही सेटिंगसाठी. काय सेटिंग असतं, चिटिंग असतं, सगळ्याच गोष्टी असतात, त्यांना सगळ्या गोष्टी लागतात. पण मला हे म्हणायचं आहे, अशी गंमत आहे मित्र हो. तुमचे काही विषय असले किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर काही व्हिडिओज तुमच्याकडे असतील अवश्य पाठवा. ईमेल ID मी तुम्हाला या स्क्रीनवरती लावतो, किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही तुम्हाला बोलायचं असेल किंवा काही व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवण्या इतका छोटा असेल तरी पाठवू शकता. तुमची अडचण सांगा काय आहे, काही कुठल्या तरी पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करू मित्र हो. कारण पत्रकारही वाटल्या गेले आहेत पक्षापक्षात, हा सगळा गोंधळ सुरू आहे सध्या, सावळा गोंधळ. त्यामुळं मित्र हो, मतदारांनी सावध होणं फार आवश्यक आहे बरं का. कुठल्या पक्षाबद्दल बिलकुल आपलं बोलणं नाही, आपलं सर्वसाधारण आहे. आपला महाराष्ट्र पुढे असला पाहिजे, आपला देश पुढे असला पाहिजे, आपण सुरक्षित असलो पाहिजे. ठीक आहे मित्र, भेटू पुन्हा नवीन विषयात बोलण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.